अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांना सध्या पदावरून दूर केलं जात आहे. त्या संदर्भात काही घटनात्मक तरतुदी समजून घेऊयात. मित्र हो, सुप्रीम कोर्टाच्या बाबतीत कलम एकशे चोवीस चार व हायकोर्टाच्या बाबतीमध्ये दोनशे सतरा सबक्लॉज दोन अन्वये न्यायाधीशांना पदावरून दूर केलं जातं. न्यायाधीशांना पदावरून दूर करण्यासाठी गैरवर्तणूक व अकार्यक्षमता या दोन कारणांचा आधार घेतला जातो. न्यायाधीशांना पदावर दूर करण्याचा प्रस्ताव लोकसभा किंवा राज्यसभेमध्ये प्रथमतः मांडला जाऊ शकतो. लोकसभेमध्ये मांडण्यासाठी शंभर खासदारांचा तर राज्यसभेमध्ये मांडण्यासाठी पन्नास खासदारांचा पाठिंबा आवश्यक असतो. संसदेचे पीठासीन अधिकारी संबंधित ठराव स्वीकारू शकतात किंवा नाकारू शकतात. ठराव स्वीकारल्यास त्रिसदस्यीय समितीमार्फत आरोपांची चौकशी केली जाते. चौकशी अंती समितीला जर न्यायाधीश दोषी आढळले तर पुन्हा एकदा संसदेची दोन्ही सभागृह विशेष बहुमताने संबंधित ठराव पारित करतात. संसदेने ठराव पारित केल्यानंतर न्यायाधीशांना पदावरून दूर करण्यासाठी राष्ट्रपती अंतिम आदेश काढतात. मित्र हो, आतापर्यंत सुप्रीम कोर्टाच्या एका तर हायकोर्टाच्या चार न्यायाधीशांना पदावरून दूर करण्यासाठी ही प्रक्रिया वापरण्यात आलेली होती, परंतु आतापर्यंत एकाही न्यायाधीशावरती ही प्रक्रिया पारित झालेली नाही. यशवंत वर्मा यांच्यावर जर ही प्रक्रिया पारित झाली तर पदावरून दूर होणारे ते पहिले न्यायाधीश ठरतील. Thank you.